देशामध्ये इंडिया आघाडी, राज्यामध्ये महाविकास आघाडी.
पिंपरी चिंचवडचं जर बोलायचं जर झालं तर आम्ही अजितदादांना या ठिकाणी मी एकत्रित या महाविकास आघाडीमध्ये घेणार नाही, असं सगळ्या पक्षांचा आमचा निर्णय आहे.
भाजपला थांबवण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीच्या विचाराचे जे संघटना असतील, जे पक्ष असतील, ते सोबत येत असतील तर त्यांना घेऊन महाविकास आघाडी ही निवडणूक लढेल.
आमचा क्लिअर कट आमचा फॉर्म्युला सगळ्यांचा ठरलेला आहे. देशामध्ये इंडिया आघाडी, राज्यामध्ये महाविकास आघाडी, त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही पक्षाला त्या ठिकाणी एकत्ररित्या घ्यायचं नाही. पण वरिष्ठ पातळीवरती जे काही निर्णय होतील त्या निर्णयानुसार आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी समोर जाऊ. पण सध्या तरी आमच्या चर्चेमध्ये असा कुठलाही त्या ठिकाणी इतर कुठल्या पक्षाशी चर्चा करण्याचा आम्हाला कुठलेही अधिकार वरिष्ठांनी सुद्धा दिलेला नाही आहे. आम्हाला तिघांनाही, चौघांनाही नाही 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 बिलकुल चालणार नाही.
नाही, पण अजित पवार गट चालणार आहे का महाविकास आघाडीत?
कारण अजित पवार गट हा
महायुती.
महायुतीबरोबर आहे, तो आमच्याबरोबर नाही आहे. आणि आमच्या महाविकास आघाडीमध्ये जे काही आमच्याकडे आहेत, म्हणजे शरद पवार साहेबांचा गट आहे, शरद पवार साहेब स्वतः आहेत, उद्धव ठाकरे साहेब स्वतः आहेत आणि काँग्रेस, आम्ही अशा मिळूनच सगळेजण त्या ठिकाणी चर्चा आमची चालू आहे आणि चर्चा आमची सकारात्मक चालू आहे.
माननीय शरद पवार पक्षाचे अध्यक्ष कामठे साहेब आहेत, इथं आमचे शहर प्रमुख वाघेरे साहेब आहेत, काँग्रेसचे अध्यक्ष कैलास कदम साहेब आहेत, मी स्वतः जिल्हा प्रमुख माजी आमदार आहे. Pimpri Chinchwad शहरामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आम्ही एक प्राथमिक चर्चा या ठिकाणी केलेली आहे. सगळ्यांचं मत जवळपास सारखं आहे आणि ही पहिली बैठक असल्यामुळं आम्ही साधारण चर्चा केलेली आहे. यानंतर दुसरी, तिसरी, चौथी बैठक होईल. त्याच्यानंतर सुद्धा आम्हाला आमच्या वरिष्ठ जे काय प्रत्येक पक्षाचे वरिष्ठ आहेत त्यांना त्या ठिकाणी कळवलं जाईल आणि त्याच्यानंतर त्यांची एक बैठक होईल, त्याच्यानंतर आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ.
पण शरद पवार गट म्हणते की
नाही, आम्ही पिंपरी चिंचवडचं जर बोलायचं जर झालं तर आम्ही अजितदादांना या ठिकाणी मी एकत्रित या महाविकास आघाडीमध्ये घेणार नाही, असं सगळ्या पक्षांचा आमचा निर्णय आहे.
शरद पवार गटाने घेतलं तर
नाही नाही, त्यांनी कुठं सांगितलंय, ते कुठं म्हणतायत घ्या, यांचा निर्णय, हे अध्यक्ष आहेत. आणि काल मी यांच्या प्रदेशाध्यक्षांशी बोललो, मी स्वतः बोललो शशिकांत शिंदेची, किंवा ते म्हटले तुम्ही तुमच्या लेवलवर त्या ठिकाणी तुम्ही निर्णय घ्या. आता नाही नाही, यांचा निर्णय असेल ना, वर महाराष्ट्रात काही जरी झालं तर शेवटी निर्णय अध्यक्ष घेतील, त्याच्यामुळे आम्हाला काय अडचण नाही या ठिकाणी.
तयारी आहे ना शरद पवार गटाची या लेवलवर?
नाही, उद्या काही वेगळं घडणार नाही. आता ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी म्हणून आज आम्ही तिन्ही पक्षाचे प्रमुख जे आहेत, जिल्हा अध्यक्ष आणि आमचे पुणे जिल्हा संपर्क पुणे जिल्ह्याचे आमचे नेते गौतमभाई, आम्ही सगळेजण एकत्र बसलो आणि महाविकास आघाडी म्हणून लोकांपर्यंत जायचं अशा पद्धतीनं या ठिकाणी ठरलेलं आहे.
आणि भविष्यात आमचे जे काही वरिष्ठ आहेत ते वरिष्ठ निर्णय घेतील आणि पुढे जाऊ आम्ही.
वरिष्ठांनी सांगितलं अजित पवार गटासोबत जावा तर,
वरिष्ठांनी निर्णय मला नाही वाटत असं काय होईल, परंतु जर झाला तर ते त्यांच्याकडनं आदेश येतील तर ते त्यावेळेस बघता येईल.
महानगरपालिका महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. भाजपला थांबवण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीच्या विचाराचे जे संघटना असतील, जे पक्ष असतील ते सोबत येत असतील तर त्यांना घेऊन महाविकास आघाडी ही निवडणूक लढेल.
परंतु आत्ता एक गेल्या आठवड्याभरापर्यंत किंवा सकाळपर्यंत तरी तुम्ही तेच म्हणत होते की अजित पवार गटाला सोबत घ्यायचं.
आजची बैठक ही महाविकास आघाडीची बैठक होती. महाविकास आघाडीमध्ये प्रामुख्याने शिवसेना असेल, काँग्रेस असेल, आमचा पक्ष असेल, ह्यांची बैठक होती. इथले अध्यक्ष असतील ह्यांची बैठक होती. त्याच्यामध्ये महाविकास आघाडी कशा पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायचे त्याच्यावर आज चर्चा करण्यात आली. महाविकास आघाडीत कुठले घटक पक्ष येणार आहे किंवा कुठल्या संघटना येणार आहे त्याच्यावर कुठली चर्चा आज झालेली नाही आहे. ते आमच्या वरिष्ठांशी बोलून त्याच्यावर निर्णय घेतला जाईल.